मित्रांनो, स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेवरती सध्या प्रेक्षक प्रचंड भडकले असल्याची माहिती मिळालेली आहे. मालिकेतील अभिनेत्रीला चक्क मालिकेतून काढून टाका असं सुद्धा मालिकेचे प्रेक्षक म्हणतायत. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये सध्या एक मोठा ट्विस्ट आपल्याला आलेला पाहायला मिळत आहे. यामध्ये मुक्ता चक्क म्हातारीच्या रूपामध्ये आपल्याला दिसत आहे. मुक्ताने एका म्हातारीचे वेषांतर करून ती सावनीच्या घरामध्ये शिरताना आपल्याला दिसतंय. पण आता हेच प्रेक्षकांना जराही आवडलेलं नाहीये व हाच ट्विस्ट पाहून मालिकेचे प्रेक्षक या मालिकेला खूपच ट्रोल करतायत. काही दाखवता, आम्हाला तर ही मालिका पाहण्यामध्ये जराही इंटरेस्ट राहिलेला नाहीये. तसेच या मुक्ताचा अभिनय पाहून ही मालिका एकदाची बंद करून टाका असं आम्हाला वाटतंय. कशाला घेतलं हिला मालिकेत? तिच्यापेक्षा दुसरी अभिनेत्री घेतली असती ती तरी बरी झाली असती. मालिकेच्या लेखकाला सुचत नाही वाटतं, काहीही दाखवतोय. खरी म्हातारी व वेषांतर करून आलेल्या म्हातारीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. लहान मुलगा सुद्धा फरक सांगू शकेल. तुम्ही काय प्रेक्षकांना वेडे समजता का? यांसारख्या अनेक कमेंट्स करत प्रेक्षक प्रेमाची गोष्ट या मालिकेवरती प्रचंड भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही प्रेमाची गोष्ट ही मालिका पाहता का? तसेच या ट्विस्ट बद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.